नमस्कार, माझे नाव रोहित विष्णू आव्हाड, अ, मुक्काम पोस्ट सत्तेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिकमधून आलेलो आहे मी. First of all thank you to Ganna Master, कारण त्यांनी आम्हाला ही संधी दिली. अ, गन्ना मास्टरने आम्हाला बऱ्यापैकी तुमची पहिल्या प्रोसेस म्हणजे जमीन तयारीपासून तर शेवट आपल्या ऊस काढेपर्यंत पूर्ण आम्हाला टोटल माहिती दिली. तर अ, आपण पारंपरिक पद्धतीने शेती करतो, तर आपल्याला भरपूर अडचणी येतात की आपण आ- पूर्वीच्या माणसांनी दिलेल्या आपल्याला ज्या अ, सोयी दिलेल्या आहेत त्या आपण त्याच वापरत वर्षानुवर्षांनी वापरत आलेलो आहे. तर गन्ना मास्टरनुसार आम्हाला कळालं की जमिनीचं पहिल्यापासून अ, जमिनीचं व्यवस्थापन कसं करावं, त्याच्यानंतर सरी कशी पाडावी, बांधणी कशी करावी, रोप कोणतं सिलेक्शन करावं, फर्स्ट जनरेशन काय, सेकंड जनरेशन काय, आणि ह्या रोपांचे वेगवेगळे प्रकार कोणते, त्यातले अ, म, कोणते वापरले पाहिजे तुमच्या जमिनीनुसार किंवा तुमच्या भागात कोणते सुटेबल आहे हे वापरले पाहिजे, अशा वेगवेगळ्या माहिती आम्हाला गन्ना मास्टरकडून भेटल्या. आणि यापुढे आम्हाला अ, हीच आमची अपेक्षा आहे की आम्हाला यांनी वेळोवेळी सपोर्ट करावं. बस, धन्यवाद.
Thank you.